आणि the moment मला फोन आला, मी काहीच म्हटलं नाही, कधी निघायचं, कधी जाऊ. आणि मग जी काही ऊर्जा उत्पन्न झाली, त्या वारीमध्ये खूप शिकायला मिळतं, शिस्त शिकायला मिळते, त्या वारीमध्ये माणसातलं माणूस पण बघायला मिळतं. बसून किंवा सोशल मीडियावरती लिहून त्याच्यातनं काही घडत नाही, तर तिथे ॲक्च्युअल जाऊन त्यांच्यासाठी काहीतरी सेवा करणं, मग कुणीतरी एक भाकरी का होईना त्यांच्यासाठी भाजून देणं. डोळ्यात पाणी होतं, स्वाभाविक आहे, कारण डोळ्यात पाणी येणारच. आणि ती बंधुभेट जेव्हा होते ना, तेव्हाचा जो तिथे वारकऱ्यांचा जो उत्साह आणि ऊर्जेचा म्हणजे असा.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. सध्या आत्ताच नुकतंच आपण सगळ्यांनी वारी अनुभवली आणि ज्यांच्यामुळे ती अनुभवायला मिळाली असे आदेश सर माझ्यासोबत आहे. सर, कसे आहात?
मी मस्त. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. एक असतं की प्रत्येकाचं हे स्वप्न कधी ना कधी पूर्ण व्हावं आणि अखेर ते स्वप्न तुमच्या वाटेला आलं आणि ते पूर्ण झालं. वारी अनुभवलीत. कसं वाटतंय सर सध्या आता आणि कसा अनुभव आहे?
खूप छान अनुभव आहे, कारण वारी करायला मिळणं हे खरंच प्रत्येकाचं एक स्वप्न असतं आणि ती वारी आपल्याला यंदा करता आली स्टार प्रवाहामुळे. माऊली महाराष्ट्राची पंढरीची वारी तुमच्या घरी असं ज्या क्षणी म्हटलं आणि त्यानंतर सगळ्यांचं बऱ्याच घराघरातून वारीला जाण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे किंवा बऱ्याच जणांना वारी करायची आहे, त्या वारीत आपल्याला सहभागी व्हायचं आहे. ते सगळे मायबाप रसिक प्रेक्षक जसजसे आपल्याबरोबर जोडत गेले तसतसं त्या वारीमध्ये या आम्हालासुद्धा ना अधिक ऊर्जा मिळत गेली आणि त्यामुळे तो प्रत्येक क्षण खूप आनंद देणारा होता.
पण जेव्हा सर या कार्यक्रमासाठी तुम्हाला विचारणा झाली तेव्हाचा क्षण कसा होता?
खरंच खूप आनंदाचा होता, कारण मी असं काही वेगळं करत नव्हतो, मस्त एन्जॉय करत होतो सगळं. आणि त्यावेळेला असा वारीचा कार्यक्रम जेव्हा सतीश सरांचा मला फोन आला, मला अतिशय आनंद झाला की अरे वारीला जायचं आहे मस्त. कारण यंदा मी ठरवलं होतं काही झालं तरी मी वारीला जाणार. तेव्हा काही असं हे नव्हतं की मी स्टार प्रवाहाच्या या कार्यक्रमाबरोबर जाईन, मी जाणार. आणि the moment मला फोन आला, मी काहीच म्हटलं नाही, कधी निघायचं, कधी जाऊ. आणि मग जी काही ऊर्जा उत्पन्न झाली, मग सोहमने पूर्ण प्रोडक्शनची जबाबदारी हातात घेतली आणि 30-35 जणांचं युनिट घेऊन त्या वारीमध्ये एक स्टार प्रवाहाची एक वेगळी वारी सुरू झाली, की जी वारी मनोरंजनाची होती, जी वारी वारी लोकांच्या घराघरात पोहोचवणारी होती. त्यामुळे तेही आनंदाचं झालं.
सर, तेच अनुभव कसे होते त्या वारकऱ्यांसोबत तुम्ही इतके दंग झालेले?
तर खूप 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 छान अनुभव होते. आणि म्हणून म्हटलं की त्या वारीमध्ये खूप शिकायला मिळतं, शिस्त शिकायला मिळते, त्या वारीमध्ये माणसातलं माणूस पण बघायला मिळतं, कसा आदर केला पाहिजे दुसऱ्याचा, कसं कुणालाच कधी कमी लेखायचं नाही, या सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळाल्या आणि त्यामुळे वारी खूप शिकवून गेली.
पण त्या वारीत तुम्ही सेवा देखील केली. आम्ही एक व्हिडिओ पाहिला जिथे ट्रक खाली बसून तुम्ही वारकऱ्यांशी बोलत होते किंवा त्यांच्यासोबत जेवण बनवत होते. ते सगळं अनुभवणं किती आत्ता किती छान वाटतं ते.
100%. कारण ते कसं आहे की ते त्यांच्याबरोबर आपण त्यांना त्यांच्यासाठी काही 1% करू शकलो तरीसुद्धा खूप आहे. कारण बसून किंवा सोशल मीडियावरती लिहून त्याच्यातनं काही घडत नाही. तर तिथे ॲक्च्युअल जाऊन त्यांच्यासाठी काहीतरी सेवा करणं, मग कुणीतरी एक भाकरी का होईना त्यांच्यासाठी भाजून देणं, ही सुद्धा सेवा आहे. ही सेवा करणं आणि त्याचा कुठेतरी ते करण्याची संधी आपल्याला मिळणं, हेच आपल्याला विठ्ठलाची, पांडुरंगाची सेवा केल्याचा आनंद आहे.
हो, पण वारीला गेल्यावर कळस बघून अनेक वारकरी परततात. सो तुम्ही जेव्हा तो कळस पाहिला तेव्हा काय भावना होत्या?
डोळ्यात पाणी होतं, स्वाभाविक आहे, कारण डोळ्यात पाणी येणारच. कारण इतकं ज्याच्यासाठी जातात वारकरी, मी तर फक्त असं झाल्यावर माझ्या डोळ्यात पाणी आलं, वारकरी तर ओक्साबोक्शी रडतात, आनंद होतो त्यांना, ते इतके एक्साइट होतात, बाप रे, काय त्यांचं अलौकिक आहे ते सगळे क्षण, प्रत्येक क्षण अनुभवणं, प्रत्येकाच्या चेहरा, त्याचे एक्सप्रेशन्स, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, हे खूप आनंद देणार आहे, जे आम्हाला अनुभवायला मिळालं ना.
हो, असाच एक अनुभव होता जेव्हा दोन संतांच्या पालख्या एकत्र येणं आणि तो सर अनुभव एक वेगळाच होता आणि त्यात तुम्ही आम्हाला दंग होताना दिसले त्या वारीत. त्या अनुभवाबद्दल काय सांगाल?
खरंच आहे, श्री संत सोपान महाराजांची पालखी येते, तो पालखीचा रथ येतो आणि मग त्या ठिकाणी बंधुभेट होते. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येते आणि त्यावेळेला श्रीफळ एकमेकाला देणं, आदर करणं आणि दोन भाऊ, त्याच्यावर लिहिलेलं पण असतं बंधुभेट. आणि ती बंधुभेट जेव्हा होते ना, तेव्हाचा जो तिथे वारकऱ्यांचा जो उत्साह आणि ऊर्जेचा म्हणजे असा उंची गाठते त्या टाळ मृदुंगांनी आणि माऊली माऊलीच्या जयघोषांनी. त्या दोन भावांची भेट होताना बघणं काय आनंददायी होतं. आम्ही होतो त्याच्यात दंग झालेले.
पण सोहम तुमच्यासोबत होत्या, पण मला असं वाटतं घरून देखील फोन असतीलच आणि फोनवरती ती एक वेगळी वारी सुरू असेलच ना?
सुचित्राची वारी इम्पॉर्टंट वारी असते आमच्याकडे, कारण जाण्यापूर्वीपासून गेल्यानंतर येईपर्यंत कुठेही कम्युनिकेशनमध्ये आमच्यात गॅप नसतो आणि त्यामुळे रोज जेवलात का, कुठे थांबलाय आहे, काय रे पोहोचलात ना, बाबा कसा आहे, असं सोहमला विचारणार, मला फोन करून सोहमबद्दल. शेवटी आई माऊली ते तेच करणार ना. <laughs>
हो सर, पण आता त्या वारकऱ्यांसोबत राहिलात, एक अशी गोष्ट जी त्यांच्याकडनं अशी घेऊन आलेत, एक आठवण म्हणू शकतो अशी, ती कोणती आहे?
मी त्यांच्याकडनं खूप प्रेम घेऊन आलो. मी त्यांच्याकडनं आता आयुष्यभर दुसऱ्यासाठी किती आनंद देता येईल आणखी, ही शिकवण घेऊन आलो की स्वतःसाठी जगत असताना दुसऱ्याच्या आनंदासाठी आपण काय करू शकू.
हे घेऊन आलो. आणि मला असं वाटतं की हे निस्वार्थ भावनेने दुसऱ्याला आनंद देत राहणं हेच त्यांच्याकडनं आपण सोबत आणलेलं आहे आणि हीच सेवा भविष्यात करायची.
नक्कीच. आणि सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने मी तुम्हाला thank you म्हणते, कारण की तुमच्यामुळे आम्हाला ही वारी अनुभवता आली आणि आत्ताच्या या पिढीला अनुभवता आली. So thank you so much sir. पण प्रेक्षकांना काय सांगाल?
नाही, मी काही सांगणार नाही. मी फक्त एवढं सांगेन, असंच प्रेम करत राहा. जे काही करू ते असेच प्रामाणिकपणे करत राहू आणि जे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न असेल तुम्ही आशीर्वाद द्या आणि कायम असंच प्रेम करत राहा. रामकृष्ण हरी. आणि विश्वास ठेवा.
रामकृष्ण हरी. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.